शहरातनं वाहणाऱ्या सीना नदीमध्ये धोक्याची पातळी ओलांडून जाईल इतकं पाणी वाहत आहे. सीनाचं पात्र आता सोडून पाणी नगर शहरामध्ये घुसलंय.
घुसल्यामुळे अनेक नागरिक घराच्या छतांवर उभे राहिलेले आपण पाहू शकतो.
नगर शहर आणि उपनगराचा संपर्क तुटलाय. अनेक नागरिक घराच्या छतावर बसून आहेत.
त्याचप्रमाणे
छतावर पावसाच्या पाण्यामध्ये ते आश्रय घेत आहेत.
शहरातील अनेक ठिकाणी पावसाचे पाणी घुसल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहे. जिल्हा प्रशासनाने अलर्ट यांचा संपर्क तुटलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्कता अहिल्यानगर जिल्ह्याला गेल्या 12 तासापासून पावसाने चांगले झोडपले आहे.
या परिस्थितीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सुशील थोरात यांनी. नेमकी परिस्थिती कशी आहे पाहूयात. सार्थक थोरात यांनी दृश्य दाखवलं.
गेल्या 12 तासांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी, शेवगाव, जामखेड, कर्जत आणि अहिल्यानगर शहराला पावसाने चांगलेच झोडपले असून आपण सध्या नगर शहरातील नेप्ती चौक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही सीना नदी आहे. सीना नदीचं पात्र ओलांडून ही सीना नदी शहरामध्ये या सीना नदीचे पाणी आतमध्ये घुसलेले आपल्याला दिसतंय. अनेक वसाहती या सीना नदीच्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. ड्रोनच्या साहाय्याने आपण या ठिकाणी पाहू शकतो की नदीने किती रौद्र रूप धारण केलेलं आहे. अनेक ठिकाणी पावसाचे पाणी घरामध्ये घुसल्यामुळे अनेक नागरिक घराच्या छतांवर उभे राहिलेले आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे शहरातील अनेक ठिकाणी पावसाचे पाणी घुसल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहे. जिल्हा प्रशासनाने अलर्ट दिलेला आहे की नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये, तसेच सुरक्षता बाळगावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. आपण ड्रोनच्या साहाय्याने या ठिकाणी पाहू शकतो की किती भयानक परिस्थिती अहिल्यानगर शहरात झालेली असून अहिल्यानगर शहर आणि उपनगर यांचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. Saam TVसाठी सुशील थोरात, अहिल्यानगर.
आपण पाहतोय अहिल्यानगरमध्ये सीनेनं आपलं पात्र सोडलंय आणि नगरमध्ये घुसलेली आहे.
रौद्र रूप धारण केलेलं आहे. अनेक ठिकाणी पावसाचे पाणी घरामध्ये घुसल्यामुळे अनेक नागरिक घराच्या छतांवर उभे राहिलेले आपण पाहू शकतो.
नगरमध्ये या शहरात घराघरात, कारखान्यात, दुकानामध्ये पाणी गेलंय. रस्ते जलमय झाले. अनेकांचं मोठं नुकसान झालंय.
त्याचप्रमाणे शहरातील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.